नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात बघा, खूप छान अशी झाली आहे. तर सकाळी सकाळी मी बाहेर राऊंड मारायला गेले आणि तिकडनं ही अशी लाकडं घेऊन आणली, म्हणजे लाकडं घेऊन आली. एक मला कुंपण बनवायचं आहे भाजीसाठी, तर छोटे छोटे तुकडे करते. तोड मला काय तोडायला जमत नव्हतं, तर मी प्रयत्न करत होती. तर हे क कुंपण तयार करून घालते. काही दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता, तर मी इथली साफसफाई करून भाजीसाठी मी जागा तयार केली होती. तिथे माझ्यासमोर बघा चूल दिसते आहे. तर या चुलीला मी जेव्हा आणला तेव्हा व्हिडिओ शेअर केला होता. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती कणा वगैरे पण काढला आणि आता मी माती घेऊन आले. आज चुलीवरती काहीतरी गोड पदार्थ बनवायचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता माती घालून झाल्यानंतर आहे ना मी त्याच्यावरती राख पण टाकून देणार आहे. तर मंडळी फायनली आपला वाफा तयार झाला आहे भाजीसाठी, बघू शकता. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी भाजीसाठी आपण एक काय त्याला म्हणतात, काहीतरी म्हणतात, मळा म्हणतात, काहीतरी म्हणतात, वाफा म्हणतात. इथे काय छोटीशी जागा आहे, त्याच्यामध्ये ते मी तयार केलं आहे. साईडने पट्ट्या का लावल्या की आमचे माऊ आहे ते आतमध्ये नाही जायला पाहिजे, आणि एका साईडने ओपन आहे. ते मी कसं आता बियाणं वगैरे टाकेन, त्याच्या साईडला ओढणी वगैरे काहीतरी लावून झाकून देईन. तर जाऊन दे, आपल्या मना मनाची इच्छा पूर्ण करूया की आपण भाजी करू घालूया, त्याच्यासाठी हा प्रयत्न आहे. बघू प्रयत्न किती यश येत आहे, प्रयत्नांना किती यश येणार आहे ते. तर उद्या मेथी वगैरे काहीतरी भिजत घालेन रात्री, आज रात्री घालेन आणि मग उद्या टाकेन. बघू कसं काय, मला काय एवढी आयडिया नाही आहे. तर आपलं आयुष्यच मुंबईमध्ये गेलं, थोडंसं लहानपण फक्त गावी गेलं, तेव्हा काय आपण अशा भाज्या वगैरे काही केल्या नव्हत्या. तर त्या गोष्टीला आता झाली चाळीस पंचेचाळीस वर्ष जे बालपण गेलं आपल्या गावी. ठीक आहे, आपलं बालपण आपण परत जगूया. आता चला नाश्ता करून घेते आणि नंतर मग पुढची कामं आहेत. तर म्हणजे हे नवीन भिडं घेतलं होतं, मी शेअर केलं की नाही मला आठवत नाही. तर म्हटलं आज मी घावणे बनवते तर तुम्हाला दाखवते. अजून काय ते एवढं चांगले घावणे येत नाही आहे. खूप वेळाने कांदा वगैरे तेल वगैरे घालून त्याला खूप वेळ असं काय म्हणतात त्याला वळसवलं आहे आणि अजून पण काळे काळे घावणे येत आहेत. आता बघते परत काढून. तर तीन चार घावणे काढले आणि हा बघा घा आताचा घावणा आहे ना तो खूप छान आलेला आहे. असं हळूहळू रोज काढलं तर मग ते येतील. आणि हे बघा असे पहिले घावणे करपून गेले आणि काळे काळे झाले. तर मंडळी हे माझं पुढचं अंगण आहे आणि हे बघा हा पक्षी आला आहे. मला असं वाटतं रानकोंबडी आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. तर मी रात्रीचं बुबुना इथे जेवण देते, त्याच्यामुळे ते भाताची शीतं पडलेली असणार, त्याच्यामुळे ती खायला आलेली आहे. बघून खूप आनंद पण होतो. आणि इथे खूप छान छान सुंदर असे पक्षी पण सकाळी सकाळी दिसतात. मस्त छोटंसं गुलाबाचं फूल बघा, फुललं आहे, पूर्ण फुललं नाही अजून. आणि इथे कळी पण आली आहे.
तर मंडळी इथे चूल पेटवण्याचा कार्यक्रम चालू आहे. पहिल्यांदाच पेटवते आणि बघा चूल आमची कणा काढल्यामुळे ते खूप छान दिसते. तर फायनली चूल पेटवली कशी तरी आणि इथे पॅन ठेवलं आणि मी मालपोहे काढते. तर गोड काय बनवायचा असा प्रश्न पडला होता, कारण रात्रीच्या वेळेला एवढं आम्ही दोघीच असणार, खाणार काय? तर मग मालपोहे राहतील तर मुलगी म्हणाली मी ऑफिसमध्ये घेऊन जाईन, म्हणून मी मालपोहे करायला घेतले आहेत. मालपोह्याची रेसिपी शेअर नाही केली कारण खूप व्हिडिओ मोठा झाला असता. तर फायनली आपले मालपोहे चुलीवरती चुलीवरचे तयार झालेले आहेत, बघू शकता कसे झाले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी इथं पहिल्यांदा मी चुलीला चुलीवर बनवलं, चुकलं पण असेल थोडंफार. तर चला तर मालपोहे कसे वाटले, चूल कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला, व्हिडिओचा शेवट करते. आता रात्र झाली बघा, रात केले जागे आहेत, त्यांचा अलाराम ते त्यांचा चालूच असतो. खूप छान वाटतं पण रातकिड्यांचा आवाज, वातावरण. थांबा दाखवते रात्रीचं. हे बघा रात्रीचं वातावरण, सर्व झोपले लोक शांत. तुम्हाला पण सर्वांना गुड नाईट, शुभरात्र. तर व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.